नमस्कार, S Prime News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनैतिक संबंधाचं प्रकरण जेव्हा वादळासारखं फिरतं तेव्हा कुणाचा ना कुणाचा बळी जातो हे नक्की. फलटण तालुक्यात देखील असंच काहीसं घडलंय. आपल्या अनैतिक संबंधाची चर्चा गावभर केल्याच्या संशयातून एकाच्या अंगावर कार घालून त्याच्यावर कोयत्याचे वार करत त्याचा शेवट केलाय. पोलिसांनी योग्य तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. बारा मार्च दोन हजार पंचवीस, वार बुधवार, वेळ होती सकाळच्या दहा साडेदहाची. रत्नशिव संभाजी निंबाळकर, राहणार आदर्की खुर्द, तालुका फलटण, हे कामानिमित्त आपल्या दुचाकीवरून बाहेर चालले होते. पण त्यांना काय माहीत की रस्त्यात काळ आपली वाट पाहतोय. काही अंतरावर जाताच पाठीमागून भरधाव वेगाने एक कार आली आणि जोराची धडक देऊन रत्नशिवला जखमी केले. तो मरणार नाही हे लक्षात आल्याने कारमधून दत्तात्रय उर्फ काका व्यंकट निंबाळकर आणि विनोद महादेव राक्षे हे गाडीतून उतरले आणि रत्नशिवच्या डोक्यावर मानी मानेवर कोयत्याने सपासप वार करत त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडले. खरं तर या दोघांनी रत्नशिवच्या अंगावर गाडी घालून अपघाती मृत्यू दाखवायचा होता, पण घडलं भलतंच आणि दोघांनीही तो जिवंत राहील आणि आपण अडकणार या विचाराने पुन्हा त्याच्यावर कोयत्याने हल्ला चढवला. या हल्ल्यानंतर गाडी घेऊन दोघेही पसार झाले. पण गुन्हेगार गुन्हा करताना कोणता ना कोणता पुरावा मागे सोडतोच हे नक्की. ही घटना आरोपीने चॉकलेटी रंगाच्या कारमधून धडक देऊन घडवून आणली होती. या घटनेला जवळच्या वस्तीवरील एकाने पाहिलं होतं. आरोपी जरी त्याने पाहिले नसले तरी कारचा रंग मात्र पाहिला होता. याच रंगामुळे पोलीस खुनापासून गुन्हेगारापर्यंत पोहोचले. गावामध्ये या रंगाची कार कुणाची आहे ही चौकशी करताच दत्तात्रय निंबाळकर यांचं नाव पुढं आलं. पोलिसांनी दत्तात्रय निंबाळकर याला ताब्यात घेताच तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने पोलिसांना सांगितले की हा खून मी आणि विनोद राक्षे यांनी मिळून केला आहे. खून करण्याच्या मूळ कारणापर्यंत जेव्हा पोलीस पोहोचले तेव्हा त्यांना शॉकच बसला, कारण हा खून अगदी क्षुल्लक कारणातून करण्यात आला होता आणि ते म्हणजे यातील एका आरोपीची गावातीलच एका महिलेसोबत अनैतिक संबंध होते. त्याची चर्चा रत्नशिवने गावभर केल्याचा संशय त्यांना होता. खरं तर कोणत्याही अनैतिक संबंधाची चर्चा गावभर होतच असते आणि ग्रामीण भागामध्ये अशी चर्चा घराघरात पोचतेच. त्यामुळे ही घटना म्हणजे आरोपीच्या इगो दुखावल्याने झाल्याचं दिसून येत आहे..